शुभ संध्याकाळ मंडळी. आम्ही इला उड्डळीत आमच्या कोपऱ्यात जी भाजी पेरलेली होती ती केवढी झाली बघूक आणि पालो पण काढूक. बघताव तर काय पालो बघा किती या. वाटला पण नव्हता एवढी मोठी झाडा झाली लगेच न खत मारता. मग काय केला, घेतला पिशवी आणि काढूक सुरुवात केला पालो. बघा कसं काढता. आमका भाकरी बरोबर भाजी एक मस्त लागता ही भाजी. एक नंबर भाजी लागता चवळीच्या पाल्याची. माका तर आवडीचो पालो ह्यो सगळ्यात. बघा कसं कुटतंय तो बघा, कोवळो कोवळो वड कुटून घेतय. ताई पण घेतात कुटून तो बघा पिशवीत भरतय पटापट पटापट. बघा पाऊस भरपूर होतो, छत्री घेतलेला तरी पण छत्री घेतले तर काढूक होत नव्हतो म्हणून छत्री ठेवले आणि भिजत काढत बसले पाना. हे बघा कसं कुट्टा. याचो पालो एक नंबर लागता. कोण कोण खाता त्याने कॉमेंट करून सांगा. चवळीचो पालो.